युवा नेते विवेक भैया कोल्हे यांचा वाढदिवस खडकी भागामध्ये अनोख्या पद्धतीने साजरा. कोल्हे कट्टर समर्थक कैलास सोमासे आयोजित कार्यक्रमाची तालुकाभर चर्चा. त्या केकची चर्चा शहरासह तालुक्यात चांगलीच रंगली. ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, सहकार महर्षी स्वर्गीय श्री शंकररावजी कोल्हे साहेब यांनी अनेक कार्यकर्त्यांना घडविले. त्यांचा वारसा त्यांचे नातू युवा नेते विवेक भैया बिपिनदादा कोल्हे यांनी जपला आहे. प्रचंड ध्येयवाद, अविरत कष्ट करण्याची तयारी, सामान्य माणसांविषयी वाटणारी कणव, आव्हानांना तोंड देण्याची वृत्ती यामुळे अल्पावधीत त्यांनी जनमानसांमध्ये आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. महापूर, कोरोना यांसारख्या संकटात ते जनतेच्या मदतीला धावून आले. जिल्ह्याच्या विकासाच्या नवनव्या संकल्पना ते मांडत आहेत. अशाच या कर्तृत्ववान नेत्याचा वाढदिवस तालुक्यासह शहराच्या विविध भागामध्ये साजरा करण्यात आला. निष्ठावान कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करत त्यांना भेट दिली आहे. त्यातच कोपरगाव शहरातील खडकी भाग या ठिकाणी युवा नेते विवेक कोल्हे यांचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला होता. त्याची चर्चा संपूर्ण तालुक्यात चांगलीच रंगली दिसते आहे. कोपरगाव येथील खडकी भागातील सामाजिक कार्यकर्ते, कोल्हे गटाचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे कैलास सोमासे यांनी युवा नेते विवेक भैया कोल्हे यांना वाढदिवसाची अनोखी भेट देत एकावन्न किलोचा केक कापण्यात आला. तसेच जेसीबीच्या साहाय्याने त्यांच्यावर फुलांची उधळण करत अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचबरोबर केकवर दमदार भावी आमदार लिहिल्याने एकच आनंद तालुक्यातील कोल्हे कार्यकर्त्यांना झाला असून अतिशय आनंदाने आणि उत्साहाने युवा नेते विवेक कोल्हे यांचा वाढदिवस खडकी भागात साजरा झाला. या प्रसंगी कैलास सोमासे, दीपक जपे, राहुल खरात, मारुती जपे, युनिसभाई शेख, निलेश डोखे, श्याम शेवते, पप्पू दिवेकर, सचिन पवार, खंडू वाघ, सार्थक चव्हाणके, अभित शेख, आकाश दिवेकर, गणेश गवारे, माऊली जाधव, राजूभाई शेख, विजू बोर्डे, अप्पा अराक, विजूनाना मुंगसे, रवी बाहुळ, संतोष खैरनार, बबलू मुंगसे, गणेश सोमासे, लक्ष्मण पाटणकर, लक्ष्मण भालेराव, संजय पवार यांच्यासह नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो पत्ता करतो गुल, तो पत्ता करतो फुल पॉवरफुल.